नमस्कार, मी शिवानी इगतपुरे. आपण पाहताय Satara news. पाहूयात आत्ताची महत्त्वाची घडामोड.
राज्य परिवहन महामंडळाकडून राज्यात जवळपास सर्वत्र दत्त जयंती साजरी केली जाते. दहिवडी परिवहन महामंडळाकडूनही दरवर्षीपेक्षा वेगळ्या पद्धतीने दत्त जयंती साजरी करण्यात आली. रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, विद्युत रोषणाई करण्यात आली असून दहिवडीसह माण तालुक्यातील जवळपास साडेसात हजार भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. खीर करण्यासाठी खास बेळगाववरून स्वयंपाकी बोलवण्यात आले होते. दहिवडी आगाराचे आगार व्यवस्थापक कुलदीप डुबल यांनी पदभार स्वीकारल्यापासून आगारामध्ये कायापालट झालेला दिसून येत आहे. नुकत्याच झालेला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ व सुंदर बसस्थानकाच्या सर्वेक्षणामध्ये दहिवडी बसस्थानकाने कुलदीप डुबल व त्यांच्या टीमने बहुमान मिळवला होता. वृक्षारोपण, बसस्थानकाची रंगरंगोटी, विद्युत रोषणाई, प्रवाशांना फिल्टरच्या पिण्याच्या पाण्याची सुविधा यांच्यासह नागरिकांना चालवण्यासाठी ट्रॅक्टर सुविधा त्यांच्याच कालखंडात तयार झाली आहे. यावर्षी दत्त जयंतीला रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आल्याने जवळपास दोनशे पेक्षा अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या सर्व कर्मचाऱ्यांनी मिळून दत्त जयंतीचे नेटके नियोजन केल्याने सर्व स्तरातून त्यांचे कौतुक करण्यात येत आहे.
जयंतीनिमित्त दहिवडी आगारामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलेलं होतं. आपले कैलासवासी बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर सर्वेक्षण यामध्ये दहिवडी आगार प्रथम क्रमांकावर आहे ब या कॅटेगरीमध्ये, आणि त्यानिमित्ताने आपण दत्त जयंतीनिमित्त आरोग्यासाठी आणि रक्तदान हे श्रेष्ठदान मानलं जातं, यासाठी आपण रक्तदान शिबिर ठेवलेलं होतं. त्यानंतर सहा वाजता आज आरती झालेली आहे आणि आरतीनंतर आपण सहा ते सात हजार लोकांचं अन्नदान केलेलं आहे <clears throat> तयार, आणि त्या पद्धतीनं आता अन्नदान सुरू झालेलं आहे. त्यामध्ये बेळगाववरून खीर बनवण्यासाठी आचारी बोलवले होते आणि पुलाव आणि दालचा असं या अन्नदानाचं नियोजन आहे. त्यासाठी बरेचसे भाविक आणि आपल्या एस टीवर प्रेम करणारे सर्वजण आणि एस टीचे सर्व प्रवासी मित्र उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे.
तर आज दत्त जयंती होती आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी दत्त जयंती उत्साहात पार पडली, परंतु दरवेळेसपेक्षा वेगळं यावर्षी आम्हाला जाणवलं की कारंजे असतील किंवा सर्वश्रेष्ठ समजलं जाणारं रक्तदान शिबिर पण तुम्ही आयोजित केलंय. नक्की कोणाच्या माध्यमातून आणि कोणाची संकल्पना आहे?
आज आपल्या दहिवडी आगारामध्ये माननीय श्री कुलदीप डुबल साहेब आगार व्यवस्थापक यांच्या मार्गदर्शनानुसार व सर्व प्रवासी मित्र व सर्व आगारातील सहकारी व चालक वाहक असतील, यांत्रिक असतील यांचा सर्व समावेशक मिळून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक ही संकल्पना माननीय परिवहन मंत्री महोदय यांनी मांडली होती. त्यामुळे त्यांच्या सूचनेनुसार आगारामध्ये स्वच्छता असतील, वृक्षारोपण असेल, रक्तदान शिबिर असतील, प्रवाशांना सूचना किंवा आपले वेळेत बसेस देणं, स्वच्छ बसेस देणं, विद्यार्थ्यांची गैरसोय होण्यापासून वेळेत बसेस उपलब्ध करून देणं, विद्यार्थ्यांना वेळेत घरी पोहोचवणं, तसेच आगारामार्फत सर्व सुविधा या आपल्या आगारात नव्याने, पूर्वी काही बसेसची कमतरता होती, आता माननीय परिवहन मंत्री महोदयांनी दहा बसेस दिले आहेत आपल्या आगाराला. तेव्हापासून आपल्या आगाराची आर्थिक वृद्धी वाढत गेलेली आहे व आपला आगार जो संचित तोटा एक कोटीच्या घरात होता तो चाळीस लाखापर्यंत आला आहे. आपला तोटा कमी होऊन आपण नफ्याच्या दिशेने वाटचाल करत आहोत व आगाराची आर्थिक वृद्धी वाढत चालली आहे. यामध्ये माननीय श्री आगार व्यवस्थापक कुलदीप डुबल साहेब व सहाय्यक अधीक्षक फडतरे साहेब, सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक रणवरे साहेब सर्वांचे योगदान आहे. आम्ही सर्व कर्मचारी अधिकारी सर्व फुल काय म्हणतो आपण त्याला ते सर्व क्षमतेने उभं राहून दिवस रात्र एकत्र करून दहिवडी आगाराच्या व दहिवडी शहराच्या आपल्या ह्याच्यात
वैभव
वैभवात भर टाकण्यासाठी प्रयत्न करत आहोत व प्रवाशांना मुबलक व चांगल्या सुविधा देण्यासाठी सक्षम आहोत.
नक्की आजची जी रक्तदान शिबिराची असेल किंवा इतर वृक्षारोपणाचे आहे की आम्ही दहिवडी पहिलं बघ बघत होतो आणि आत्ताच बसस्थानक बघतोय, बराचसा बदल दिसतोय आम्हाला. नक्की संकल्पना कुणाची होती आणि बदल कुणामुळे झाला?
बदल संकल्पना ही माननीय श्री मंत्री महोदयांनी सर्व आगारांना दोन वर्षापूर्वी स्पर्धेचं स्वरूप देऊन सगळ्यांना एकवटून सर्व आगार व्यवस्थापकांना सांगितलं होतं. त्यामध्ये आपले आगार व्यवस्थापक श्री कुलदीप डुबल साहेब यांनी पुढाकार घेऊन वृक्षारोपण असतील, आरोग्यासाठी आपले रक्तदान शिबिर राबवणे, विद्यार्थ्यांना सुविधा देण्यासाठी बाबा सूचना फलक असतील, मार्ग फलक असतील, वेळेत गाड्या व्यवस्थित त्याचं नियोजन वाहतुकीचं करण्यासाठी मार्गदर्शन लाभलेलं आहे. तसेच आगाराचा आर्थिक नफा वाढण्या वाढण्याच्या दिशेने सर्वांचे योगदान आहे व आगार व्यवस्थापनाचे वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन असते.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.